ते राजकीय आरक्षण पण मागतायत ना. मग आता तुम्ही जसं म्हणलं की साखर कारखाने असू देत किंवा शिक्षण संस्था असू देत, नगरसेवकापासून ते आमदार, खासदार किंवा आतापर्यंत महाराष्ट्राला लाभलेले मॅक्सिमम जेवढे मुख्यमंत्री होते ते सगळे मराठा समाजाचे होते.
बघा, मी तर नाही का पॉलिटिकल रिझर्वेशनचा कट्टर विरोधी आहे, या कारणाने की इम्तियाज जलीलला जे संधी मिळाली होती लोकसभेमध्ये जाण्याची, विचार करा तुम्ही, या शहराला ज्याला एक कम्युनल टॅग लागलेला आहे की तर खूप हायपर सेन्सिटिव्ह सिटी आहे, काही झालं तर असं दंगा होता हिंदू मुस्लिमांचा. त्या काळात जेव्हा मी जिंकलो 2019ला, मला एक सिल्वर लाईनिंग का दिसली त्याच्यामध्ये, की खूप सारे नॉन मुस्लिम एज्युकेटेड यंगस्टर्स जे आहे त्यांनी हे बघितलेलं नाही की हे माणूस कोणत्या पक्षाचा आहे करके.
नाही.
त्यांनी हे बघितलं की हे जे कॅन्डिडेट्स आहे त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त शिकलेला कोण आहे, कमी कोण, केसेस कोण कम कुणाचे आहे किंवा नाही आहे, हे बघून त्यांनी मतदान केलं होतं. आणि सर्व जातीचे धर्माचे यंगस्टर्स, मला माहित नाही आहे की किरणनी कुणाला वोट दिले असेल, पण तुझे आई वडील हे होऊ शकतं की तुम्ही कट्टर भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे किंवा काँग्रेसचे समर्थक. बट ॲज अ यंगस्टर मी बघितलं त्या काळात अनेक यंगस्टर्स माझ्याकडे यायचं आणि ते सांगायचे की माझ्या आई बापाने नाही का ते भाजपला मतदान केलं, त्यांनी तुम्हाला मतदान केलं. तर मला त्याच्यामध्ये नाही का एक सिल्वर लाईनिंग दिसली की यंगस्टर्स जे आहे ना, त्याच्यामध्ये आजही एक फिलिंग आहे. तर हे संधी मला रिझर्वेशनमुळे नाही मिळाली. हे संधी कुठे ना कुठे त्या यंगस्टर्सला असं दिसलं की हे माणूस आपल्या प्रश्न घेऊन लोकसभेमध्ये जाऊन ते प्रश्न विचारणार आहे.